महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी विश्वासाची सांगोला नगर परिषद हद्दीत बारा विकास कामांसाठी सब कोटी रुपयांचा निधी मंजूर आमदार शहाजी बापू पाटील सांगोला नगर परिषदेच्या हद्दीत नागरी सेवा व सुविधेची कामे करण्यासाठी राज्य शासनाच्या नगर विकास विभागाकडून सांगोला शहरात खुले सभागृह समाज मंदिर बांधणे अभ्यासिका बांधणे रस्ते अशा विविध बारा विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली शहरातील नागरिकांच्या मागण्या लक्षात घेऊन विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी आमदार शहाजी बापू पाटील यांनी नगर विकास विभागाकडे केली होती या मागणीची दखल घेऊन विकास विभागानं सांगोला नगर परिषद हद्दीत बारा विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय या निधीतून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे नगर परिषदेचे खुले सभागृह बांधणे दोन कोटी रुपये होलार समाजासाठी नगर परिषद क्षेत्रात समाज मंदिर व अभ्यासिका बांधणे एक कोटी रुपये मिरज रोड येथील नाविक समाज मंदिर येथे पहिला मजला बांधणे लाख रुपये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ लादीकरण करणे पंचवीस लाख रुपये बुरुड समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये नगर परिषद हद्दीतील चांडोलेवाडी शेंबडे वस्ती येथे अंतर्गत रस्ते विकसित करणे एक कोटी पन्नास लाख रुपये मोहन राऊत घर ते बायपास रस्त्यापर्यंत रस्ता खडीकरण व ओढ्यावर सीडी वर्क करणे एक कोटी पंचाहत्तर लाख रुपये नगर परिषद हद्दीतील पंढरपूर रोडवरील देशमुख वस्ती ते बाळासाहेब बनसोडे घर ते कॅनॉल लगत अप्पासाहेब देशमुख घर ते नगर परिषद हद्दीपर्यंत रस्ता करणे एक कोटी रुपये जुना सावे रोड पैलवान मंगल कार्यालय तानाजी बिलेघर ते मान नदीपर्यंत रस्ता करणे पन्नास लाख रुपये वाढेगाव रोड ते भाऊसाहेब पवार वस्तीपर्यंत रस्ता करणे पन्नास लाख रुपये चिंचोली रोड इन्नूस मुलाणी वस्ती येथे रस्ता करणे पंचवीस लक्ष रुपये एखतपूर रोड आरक्षण क्रमांक त्रेसष्ट अ येथील भाजी मंडई येथे लाधीकरण करणे पंचवीस लाख रुपये अशा बारा विविध विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे लवकरच या नि विविध विकास कामांच्या निविदा प्रसिद्ध करून तातडीनं कामे पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे